रमजान इसूब इनामदार,
रमजान इसुब इनामदार, मुक्काम पोस्ट पळशी स्टेशन, तालुका आहे कोरेगाव, जिल्हा सातारा.
इनाम पळशी कोरेगाव.
हा जो बोरवेल पॉईंट आहे तो अतिशय दुर्गम स्थितीमधील भागातील आहे, म्हणजे दुष्काळी भागातील आहे. या ठिकाणी इतर पाण्याचा सोर्स म्हणजे कॅनाल, तलावा आणि नदी असा काही भाग नाही. पूर्णपणे हा पावसाच्या जीवावरती शेती येते. या ठिकाणी आपण मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉडने हा पॉईंट चेक करतोय. मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉडला जो दिलेला PQWT मिशनच्या 3 नंबरचा पॉईंट येतो तो स्पष्टपणे एल रॉडला हा धावतोय. आपण नाळाच्या साहाय्याने सुद्धा हा पॉईंट चेक केलेला आहे. या ठिकाणी पाणी मिळेल अशी एक आपल्याला आशा आहे. साधारणतः 3 वेळा हे थोडं थोडं पाणी मिळण्याची शक्यता आहे. सीझनेबल हा बोर व्यवस्थित चालू शकतो, परंतु उन्हाळी सीझनला साधारणतः 1 इंचापर्यंत पाणी हे मिळू शकतं. या ठिकाणी PQWTची लाईन नंबर आहे 484. 484ला क्रॉस केलेला आहे 485नं आणि मिळालेला पॉईंट हा 485चा मिशनचा 3 नंबर पॉईंट आहे. नारळ सुद्धा मॅग्नेटिक झोनवरती म्हणजे 484च्या पॉईंटवरती हा योग्य तो प्रतिसाद देतोय आणि दिलेल्या ड्रिलिंग पॉईंटवरती सुद्धा हा नारळ योग्य तो प्रतिसाद देतोय, म्हणजे या ठिकाणी आपल्याला पाणी मिळेल अशी एक आशा आहे. आपण PQWT mission सुद्धा वापरले आहे. PQWT mission line number 484ची 3 number. पहिलं जे पाणी वाढलं का ना ते किती फुटाला वाढलंय आपल्याला ते लागून?
पहिलं का पहिलं लागलं 55 आणि परत लागलं 80 फुटावर.
पण 80 फुटावर 55 फुटाला काळ्या मांजऱ्यात लागलं ना, 80 फुटाचं पण तांबड्या मांजऱ्यात लागलंय.
हा, योगेश बरं बोला, योगेश सांगेल तुम्हाला. हॅलो,
पहिलं पाणी आपल्याला 55 फुटाला लागलंय.
काय म्हणताय?
पहिलं पाणी 55 फुटाला लागलं.
पहिलं लागलेलं पाणी का?
हा,
पाठव तुम्हाला इथले.
अहो तसं नाही, मला सांगावं म्हणजे लेअर मोजायत, मला लेअर बघायला येतं. पहिलं जे पाणी लागलं का नाही ते 55 फुटा लागलं का?
हा. पहिलं पाणी का 55 फुटावं लागले.
त्याला खडक काळ्या मांजऱ्यामध्ये लागलंय ना ते?
हा, काळ्या मांजरामध्ये लागलं.
आणि
सुरुवातीला जरा मासाड लागलं, त्याच्यानंतर थोडस काळ्या मांजरा आणि काळ्या मांजरा एक 2-3 फूट संपला की हाड पाषाण लागले.
बरं, आणि दुसरं पाणी तांबड्या मांजऱ्यामध्ये लागलंय.
दुसरं पाणी परत काळ्या रानात लागलं.
आणि हे तांबड्या रानात कुठलं लागलं पाणी? किती फुटा लागलं तांबडं?
तांबड्या साधारण 200च्या फुटावर, 200 175च्या आसपास.
किती? बर, मग आता लागलाय कडक रान.
आता रान कडक लागलं आणि पाणी चांगलं वाढलंय, जवळजवळ 2.25 इंची पाणी आहे आता.
बर बर, मग असं करा, खोली भरपूर झाली, बंद करून टाका, काय अडचण नाही, धुवून घ्या.
काय करू?
धुवून घ्या, धुवून व्यवस्थित आता ते बंद करून टाका. कसं आहे, रान पण कडक लागलंय ना.
Magnetic dowsing L rod made by Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.